प्रवाशांसाठी मोफत प्रवास, सवलतीच्या दरात प्रवास यासह अनेक योजनांचा प्रसार प्रचारासाठी प्रवासी राजदूत नेमण्याचा निर्णय काही वर्षांपूर्वी एसटी महामंडळाने घेतला. दोन हजार तीनमध्ये दिवंगत ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांनी एसटी प्रवासी राजदूताची जबाबदारी स्वीकारली. त्यानंतर मराठी अभिनेते मकरंद अनासपुरे यांची एसटीचे सदिच्छादूत नेमणूक करण्यात आली. दरम्यान आता सदिच्छा दूताऐवजी एसटीच्या उदंड प्रतिसादात सुरू असणाऱ्या अमृत ज्येष्ठ नागरिक आणि महिला सन्मान योजना या योजनांच्या प्रचारासाठी एसटी महामंडळाने मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आणि पत्नी अभिनेत्री निवेदिता सराफ यांची नेमणूक आहे. पंधरा ऑगस्टपासून या योजनांच्या जनजागृतीसाठी सुरुवात झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, एसटी महामंडळाच्या मकरंद अनासपुरे यांनी पार पाडली. परिणामानंतर ऑगस्टनंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोफत प्रवास योजनेचा शुभारंभ केला. एसटी महामंडळाच्या अमृत ज्येष्ठ नागरिक या योजनेला दिवसागणिक उदंड प्रतिसाद मिळाला आहे. गेल्या दीड वर्षात योजनेच्या माध्यमातून तब्बल अठ्ठावीस कोटी साठ लाख ज्येष्ठांनी एसटीतून प्रवास केला. यासोबत दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये शासनाने राज्यातील सर्व महिलांना एसटीच्या सर्व प्रकारच्या बसेसमधून प्रवास करताना तिकीट दरात पन्नास टक्के सवलत जाहीर केली. ही योजना सतरा मार्च दोन हजार तेवीसपासून एसटीने महिला सन्मान योजना या नावाने सुरू केली. सध्या दरमहा सरासरी पाच कोटी पंच्याहत्तर लाख महिला या योजनेच्या माध्यमातून प्रवास करीत आहेत. अशोक सराफ व निवेदिता जोशी सराफ ही जोडी मराठीतील अत्यंत आवडती जोडी आहे. अशोक सराफ यांचे आजही बरेच चाहते आहेत. हे दाम्पत्य मोठ्या पडद्यावर तर प्रसिद्ध होतेच, पण लहान पडद्यावरही या दोघांनाही प्रेक्षकांनी खूप प्रेम दिलं. एसटीच्या सर्व योजना एसटीची प्रतिमा प्रवासी राजदूत यावा अशी सूचना केली. त्यानंतर अशोक सराफ दाम्पत्यांची नेमणूक करण्यात आली व त्यांनी ही जबाबदारी लीलया पार पाडली आहे.
तिकिटाचं बाकी आहे का कोण? अरे सर, मॅडम, नमस्कार.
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 तुम्ही आणि आमच्या शिवनेरीत?
आमचं फेवरेट आहे. दोन तिकीट द्या. किती झाले पैसे सांगा.
अहो सर, तुमच्याकडनं मी पैसे घेईन का?
पैसे घेणार नाही? नाही नाही नाही, पैसे घ्यावेच लागतील, नाही तर मी उतरून जाईन बसमधून. नाही का, तर अशी होऊन दिली थोडीशी.
अहो सर, तसं नाही. आपल्याकडे पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठांना आता प्रवास मोफत आहे.
काय सांगतो,
हो.
पण माझ्याकडनं तिकिटाचे पैसे घ्यावेच लागतील हं? कारण मी काही यांच्या इतकी ज्येष्ठ नाहीये.
<laughs> तुमच्या तिकिटाचे अर्धे पैसे.
हाफ तिकीट नाही, पण एवढी पण लहान नाही होती.
अहो तसं नाही, आपल्याकडे महिलांना तिकिटांवरती थेट पन्नास टक्के सूट आहे.
मला माहीतच नव्हतं.
पण माझ्याकडे ना जरा सुट्टे पैसे नाही आहेत हो.
काही काळजी करू नका मॅडम. आता आपल्याकडे युपीआय पेमेंटची सोय सुद्धा आहे की.
हे उत्तम झालं, thank you.
Maharashtra शासनाच्या अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेअंतर्गत पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना एस टीच्या सर्व बसेसमधून मोफत प्रवास आहे.
आणि महाराष्ट्र शासनाच्या महिला सन्मान योजनेअंतर्गत महिलांना तिकिटावर थेट पन्नास टक्के सूट आहे.
हा.
प्रवाशांच्या सेवेसाठी.